नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. Shital Darade YouTube चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर काल होऊन गेले एकादशी, तर आज देवाला प्रसाद वगैरे बनवायचा होता, जे की उपवास सोडायचा होता म्हणून. तर मी स्वयंपाक वगैरे झाला होता माझा, तर मला बनवायची इथं होती इथं खीर, जी की मी शेवयाची बनवणार होते. तर म्हणून मग मी इथं दूध ठेवलं होतं गरम करायला. त्याच्यानंतर मी इथं पातेल्यामध्ये थोडंसं तूप टाकलं गरम व्हायला, कारण गावठी तूप होतं, तुपाशिवाय तर खिरीला मज्जाच नाही. तर इथं मी सुकं खोबरं वापरत होते. तुमच्याकडे जर ओलं असेल तर तुम्ही ते वापरू शकता, ते पण छान लागतं. तर मग तूप गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी टाकलं होतं खोबरं, जे की आपल्याला त्याचा रंग बदलेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यावर मस्तपैकी भाजलं ना, त्याच्यानंतर मग ही आपल्याला टाकायची इथं जे की शेवई. तर ही ऑरेंज फ्लेवरची शेवई होती, मार्केटमधूनच आणलेली मी. तर मग मी ती टाकली आणि ती पण आपल्याला छान अशी रंग बदलेपर्यंत छान एकदम अशी भाजून घ्यायची. गॅस कमीच ठेवायचा, म्हणजे कसं करपणार वगैरे नाही म्हणून. आणि म्हणजे याचा ना सुगंध पण खूप छान येत होता. म्हणली काय बनवावा, गोड प्रसाद बनवायला लागतो, तर म्हणले चला खीरच बनवूया. तर मग रेसिपी रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करावी, तर तुम्ही पण नक्की बनवून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. तर तुम्ही ह्या फ्लेवरच्या शेवयाऐवजी ना दुसऱ्या मार्केटमधून दुसरे पण शेवया वापरू शकता. तर माझ्याकडे ह्याच होत्या, तर मग मी तेच वापरले. त्याच्यानंतर आहे ना इथं ड्रायफ्रूट वगैरे जे होते ना ते मी बारीक करून घेतले होते. तुम्ही मोठे मोठे पण टाकू शकता तुकडे वगैरे करून, पण मी तो मसाला आणला होता तर डायरेक्ट खिरीचा मसाला, आणि ते मी टाकून दिलं. ते पण एकदम छान असं परतून घेतलं आणि तोपर्यंत मस्त दूध पण गरम झालं. त्याच्यामध्ये मग टाकली साखर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर टाकू शकता. आणि मग त्याच्यामध्ये मस्त असं गरम झालेलं दूध टाकलं, तर खूप टेस्टी अशी खीर बनलेली होती. बाकी मी नैवेद्यामध्ये दुसरा स्वयंपाक म्हणजे ना भात, वरण, पोळी आणि डांगरची भाजी बनवली होती. तर मस्त अशी खीर तयार झाली. मग मी इथं लागलीच बाकी दुसरं पण म्हणली नैवेद्य वगैरे मी इथं टाकलं ह्याच्यामध्ये दूध. आणि नंतर मग देवाचं ताट तयार केलं आणि नैवेद्य पण भरून घेतले, जे की मग देवाला दाखवून तुळशीला वगैरे उपवास सोडायचा होता. भरपूर उशीर झालेला होता, पण तुम्ही ही नक्की रेसिपी ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली ते व्हिडिओमध्ये नक्की कमेंटद्वारे मला कळवा. मस्तपैकी छान अशी खीर बनली होती. तर तो जो खिरीचा मसाला असतो ना, तर त्याच्यामुळे ना खीर थोडीशी घट्ट पण होती. तर पाहू शकता छान अशी मस्त खीर इथं बनलेली होती. तर या सर्वांनी खीर खायला. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया परत नवीन व्हिडिओसोबत छान छान. इथं मग मी घेतलं होतं नैवेद्य वगैरेचं ताट बनवलं.